Massajog चे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची कहाणी आजही महाराष्ट्रातील जनतेच्या अंगाचा थरकाप उडवते. ज्या अमानुष पद्धतीनं संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली, लोखंडी रॉड वायरनं त्यांना बेदम मारहाण करण्यात आली, ते फोटो बघून तुमच्याही अंगावर काटा आला असेल. सध्या या प्रकरणी walmik karad आणि त्याची टोळी तुरुंगात असून आता अशाच पद्धतीचं हादरवणारं हत्याकांड तळ कोकणातील सिंधुदुर्गात घडलंय. विषय आहे दोन वर्षापूर्वीचा, पण तो उघडकीस आलाय आता. अवघ्या बावीस हजार रुपयांवरून पस्तीस वर्षीय तरुणाचं अपहरण करण्यात आलं, त्याला नग्न करून व्हिडिओ करण्यात आला आणि त्यानंतर त्या तरुणाला इतक्या क्रूर पद्धतीनं मारण्यात आलं की जागेवरच त्याचा जीव गेला. या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतलं असून आरोपी शिंदे गटाचे पदाधिकारी असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं हे सगळं प्रकरण नेमकं आहे तरी काय? वाल्मिक कराडापेक्षाही डेंजर असा शिंदेचा पंटर नेमका आहे तरी कोण? सिंधुदुर्गातील या हत्याकांडाची सगळी सविस्तर स्टोरी पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर कुडाळमधील prakash bidwalkar नावाच्या तरुणाला दोन वर्षापूर्वी म्हणजेच मार्च दोन हजार तेवीस मध्ये सिद्धेश अशोक शिरसाट, अमोल श्रीरंग शिरसाट, गणेश कृष्णा नार्वेकर आणि सर्वेश भास्कर केरकर यांनी राहत्या घरातून जबरदस्तीनं कारमध्ये बसवलं आणि त्याचं अपहरण केलं. पहिल्यांदा त्याला siddhesh shirsat यांच्या घरी नेलं. तिथं काही प्रमाणात त्याला मारहाण केल्यानंतर त्याला अमोल शिरसाट यांच्या राहत असलेल्या कुडाळ येथील पंचायत समिती नजीकच्या घरात घेऊन गेले. तिथेही त्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. मारेकऱ्यांनी प्रकाशला नग्न करून त्याचे मोबाईल फोनवर व्हिडिओ सुद्धा काढले आणि त्यानंतर लाथाबुक्क्यांनी निर्दयीपणे त्याला तुडवलं. या मारहाणीतच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रकाशाची हत्या केल्यानंतर आरोपींनी त्याचा मृतदेह कुडाळ जवळील सातार्डा येथे नेला. सातार्डा बाजारपेठेनजीक असलेल्या एका गावाच्या स्मशानभूमीत नेऊन रात्री त्याला जाळण्यात आलं. त्या जाळलेल्या मृतदेहाची राख शांत झाल्यावर पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास ती राख आणि हाडं हे सगळं गोळा करून त्याच रात्री तेरेखोलच्या नदीपात्रात फेकून देऊन पुरावाही नष्ट केला. पोलिसांनी या सगळ्या आरोपींना बेड्या ठोकल्यात. हे सगळे आरोपी शिंदे गटाशी संबंधित असल्याचं आता नेमकं समोर आलंय. या चारही आरोपींना कुडाळ न्यायालयानं तेरा एप्रिलपर्यंत तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्याची मुदत संपताच त्यांना रविवारी तेरा एप्रिल रोजी कुडाळ न्यायालयात हजर केलं गेलं. न्यायालयानं त्यांना ती पंधरा दिवसांपर्यंत वाढवून दिली. तर चौथा आरोपी अमोल शिरसाट याला वैद्यकीय कारणास्तव न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. त्यानंतर siddhesh shirsat याची प्रकृती बिघडल्यानं त्यालाही उपचारासाठी तात्पुरती न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली.
आता या हत्या प्रकरणात दोन वाहनांचा वापर करण्यात आला. त्यापैकी prakash bidwalkar याला मारहाण करून त्याचा मृतदेह कुडाळवरून चेंदवण इथं नेण्यासाठी आरोपींनी ज्या वाहनाचा वापर केला ते वाहन पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर कुडाळ ते सातारापर्यंत मृतदेह ज्या गाडीतून नेला ती गाडी अद्याप पोलिसांना सापडलेली नाहीये. पोलिसांच्या कारवाईची कुणकुण लागताच सिद्धेश हा कोल्हापूर इथं गेला होता. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं तेव्हा त्याने त्याचा मोबाईल फोन नातेवाईकांकडे दिला. त्या फोनमध्ये prakash bidwalkar याला मारहाण करतानाचे व्हिडिओ असल्याचं बोललं जाते. ज्या ठिकाणी ही घटना घडली आहे ते अमोल शिरसाट यांच्या मालकीचं पंचायत समिती नजीकचं घर असून ते बँकेनं एका लोन प्रकरणी सील केलंय. या घटनेमध्ये अजून काही संशयितांचा समावेश असल्याचा पोलिसांचा संशय आहे. मृत सिद्धिविनायक उर्फ prakash bidwalkar हा आरोपी siddhesh shirsat याच्याकडे कामाला होता. त्यानं siddhesh shirsat व आरोपी गणेश नार्वेकर यांच्याकडून पैसे घेतले, ते परत करत नव्हता. या कारणावरून संशयितांनी सिद्धिविनायक बिडवलकर याला त्याच्या राहत्या घरातून जबरदस्तीनं अपहरण करून त्याची हत्या करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. या एकूण सर्व प्रकरणानंतर ठाकरे गटाचे माजी आमदार vaibhav naik यांनी आक्रमक भूमिका मांडत शिंदे गटावर निशाणा साधलाय. बीड जिल्ह्यापेक्षा sindhudurg जिल्ह्यात दहशतीची मोठी परिस्थिती निर्माण झाली असून कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडलाय. फक्त बावीस हजार रुपयांसाठी मिंदे गटाचा पदाधिकारी siddhesh shirsat यानं प्रकाशला जीव जाईपर्यंत मारहाण केली. त्यापूर्वी त्याला नग्न करून त्याचं मोबाईलवर शूटिंग केलं. सिद्धेश शिरसाटला वाचवण्यासाठी स्थानिक आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांना फोन केले होते. त्यामुळं या सिद्धेश शिरसाटचा खरा आका कोण असा प्रश्न सिंधुदुर्गवासियांना पडलाय. पोलिसांनी त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांचा तपास केला पाहिजे, तसेच जे कोणी या तपासात दबाव निर्माण करत आहेत त्यांची नावं जाहीर झाली पाहिजेत, अशी मागणी vaibhav naik यांनी केली. या संदर्भात शिवसेना लवकरच तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशाराही vaibhav नाईकांनी दिला. एकीकडे आधी संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण अजूनही ताज आहे. अत्यंत अमानुष आणि क्रूर पद्धतीनं एका तरण्या ताट्या सरपंचाचा खून झाल्यानं संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय. आता त्याच प्रकारचं हत्या प्रकरण sindhudurg जिल्ह्यात घडल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. बाकी तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं? कोकणातील दोन वर्षापूर्वीच्या या हत्याकांडाचा आका नेमका कोण असेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.